पीव्ही एस रिअल इस्टेट अँड डेव्हलपर्स वर रिकव्हरी फायनान्स महसूल विभागाची सर्व कामे करून मिळतील तसेच जमीन प्लॉट तयार बंगले खरेदी विक्री करून मिळतील ऑफिस पत्ता जत वळसंग रोड जत श्री प्रकाश पाटील श्री विजय बुरुटे श्री संजय पाटील मोबाईल नंबर त्र्याहत्तर सत्त्याण्णव नव्याण्णव बेचाळीस बावन्न नव्वद शहाण्णव एकोणीस अठ्ठावीस बहात्तर त्र्याऐंशी ऐंशी त्र्याऐंशी एक्क्याऐंशी त्रेचाळीस मराठी न्यूज जत ते उद्या काँग्रेस पक्षाच्या वतीने माजी आमदार विक्रमसिंह सावंत यांच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी धरणे आंदोलन उद्या दिनांक चार रोजी प्रांत कार्यालयासमोर शेतकऱ्यांच्या प्रमुख मागण्या संपूर्ण कर्जमाफी तातडीने करा शेतमालाला उत्पादन खर्चाच्या दुप्पट हमीभाव द्या शेतीपंपास वीज कनेक्शन त्वरित उपलब्ध करून द्या तालुक्यातील गारपीट अवकाळीग्रस्त शेतकऱ्यांच्या नुकसानीची सरसकट मदत द्या बिल टंचाई निधीतून भरा मैशाळ व टेंबू योजनेचे पाणी तातडीने द्या पीक विमा व हमीभाव यासाठी शेतकऱ्यांना न्याय द्या आदी मागण्यांसाठी तालुक्यातील बहुसंख्य शेतकऱ्यांनी आंदोलनात मोठ्या संख्येने सहभागी होण्याचे आवाहन माजी आमदार विक्रमसिंह सावंत यांनी केले आहे जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा